मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब संबंधित जिल्हाधिकारी चौकशी करा. अचानक पाणी आलं कुठून? भुशी धरणालगत झालेली दुर्दैवी घटना. अचानक पाण्याचा प्रवाह वाढला कसा? एका परिवारातील नऊ सदस्य वाहून गेले आणि पाच जणांचा मृत्यू झाला. हा व्हिडिओ पाच मिनिटाचा आहे. विनंती आहे पूर्ण बघा.
नमस्ते. एक तारखेला घडलेली घटना भुशी धरण या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना ही आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र तसेच संपूर्ण देशाने ही झालेली घटना बघितलेली असेल. जास्तीत जास्त म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के लोकांनी ही घटना बघितलेली आहे, मोबाईलच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी ही घटना घडली ती जी जागा आहे ती जागा सगळ्यांनी बघितलेली आहे. पाणीचा अचानक जे प्रवाह वाढला, अचानक पाणीचा जे फोर्स वाढला आणि ते पाणीचा प्रवाह वाढल्यानंतर तो जो परिवार होता त्या परिवारामध्ये नऊ लोक होते. या परिवाराचे नऊ सदस्य त्या ठिकाणी त्या घटनेत त्या पाणीच्या प्रवाहामुळे वाहून गेले आणि त्याच्यामधले पाच लोक हे मृत्युमुखी पडले, मृत्यू झालेला आहे त्यांचा, आणि चार लोक हे वाचले गेलेले आहे. विषय असा आहे आजचा आपला, ज्या ठिकाणी ही घटना घडली मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ दाखवल्यानंतर माझा जे विषय आहे ते तुमच्यासमोर पुढे मांडतोय मी. हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघा तुम्ही. या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जे पर्यटक, जो परिवार ज्या ठिकाणी बसले होते तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला. तिथे पाणीचा प्रवाह नाही, ज्या ठिकाणी ते बसले होते ते काही दगड होते, त्या दगडावर ते जाऊन बसले होते आणि त्यांच्या बाजूला पाणीचा पाणी वाहत होता. म्हणजे ज्या ठिकाणी ते बसले होते त्या ठिकाणी पाणी वाहत नव्हता आणि त्या ठिकाणी जाऊन ते बसले.
कुठलाही पर्यटक कुठेही फिरायला जा-, जात असताना त्यांनी स्वतःची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. धोकादायक ठिकाणी जाणं हे शक्यतो टाळावे. धोकादायक ठिकाणी त्यांनी जाऊ नये. प्रत्येकाने आपापली काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. या लोकांनी मोठी चूक केली, धोकादायक ठिकाणी जाऊन बसले. हे बसायला पाहिजे नव्हते, ते धोकादायक ठिकाणी गेले आणि अचानक पाणीचा प्रवाह वाढला, अचानक पाणी आला आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये ते वाहून गेले आणि त्या ठिकाणी पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना सगळ्यांच्या समोर जास्तीत जास्त लोकांच्या नज-, नजरेत आहेच. विषय असा आहे आजचा, माझ्या मनात एक तारखेपासून एक प्रश्न खतखततोय. मी त्या प्रश्नाच्या खोलामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत तो प्र-, त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही, माझा मन मोकळा होणार नाही. म्हणून मी आपल्यासमोर तो विषय मांडतोय. ज्या ठिकाणी ते पर्यटक बसले होते दगडावर, तिथे पाण्याचा प्रवाह नव्हता. अचानक पाणीचा प्रवाह वाढला आणि त्या पाणीच्या प्रवाहाने ते वाहून गेले. माझा प्रश्न असा आहे का अचानक पाणी आला कुठून? पावसाचा पाणी जो असतो, पाऊस कितीही जोरात पाऊस पडला तरी एव-, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी येऊच शकत नाही. मग तो पाणी आला कुठून हा प्रश्न निर्माण होतो. तो पाणी आला कुठून? तर दुसरा पहिला पाऊस, दुसरा ऑप्शन असा आहे. दुसरा असा विषय आहे का तो धरण आहे तिकडचा, तर धरणाचा पाणी सोडण्यात आला असेल आणि त्या धरणाचा पाणी अचानक आला. ज्यावेळेस धरणाचा पाणी पाणी सोडण्यात आला त्यावेळेस त्या, त्या ठीक ते धरणाचे जे देखरेख करणारे आहे, जे पाणी सोडणारे आहे, त्यांनी आजूबाजूची पाहणी केली होती का? त्यांनी का पाहणी केली नाही? त्यांनी धर धरणाचं पाणी सोड सोडण्या अगोदर त्यांना परवानगी घ्या घ्यावी लागते का? त्यांनी परवानगी घेतली होती का? तसेच जेव्हा पाणी सोडला त्यांनी त्या आजूबाजूची आजूबाजूचे जे परिसर आहे त्याची चौकशी केली होती का? त्याच्या त्यांनी चौकशी करून आणि मग पाणी सोडला का? हे सगळं अशा प्रकारे अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून मी माझ्या छोट्याशा चॅनलच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच त्या ठिकाणचे संबंधित जिल्हाधिकारी यांना विनंती करतो आणि एक प्रश्न विचारतोय का त्या ठिकाणी अचानक आलेल्या पाणीच्या प्रवाहामुळे तो परिवार वाहून गेला आणि ते ते त्या परिवारामधले पाच सदस्य हे मृत्यू झालेला आहे त्यांचा. तर अचानक पाणी आल्याने त्या धरणाचं पाणी ज्या धरणाचं पाणी ज्या जे कोणी पण सोडलं असेल त्या सर्व विषयाची सखोल चौकशी होऊन सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. माझी परत एकदा माझ्या चॅनलच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना तसेच संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, त्यांनी या सगळे चौकशी करावी. धन्यवाद.